अहो, तुम्ही कुजबूज काय करताय? जरा त्या अस्मिताला समजावा. घरामध्ये पाऊल नाही टाकते तो तिची कटकट झाली सुरू.
मम्मा, सायलीला काहीतरी बोलले मी म्हणून लगेच तुला राग आला का?
अस्मिता, तू ह्या दिवसामध्ये चांगलं वागत नाहीयेस ना, ह्याचा मला त्रास होतोय. हे बघ, आता ना जरा शांत बस. हा प्रतिमा, अगं अजून भाऊजी कसे नाही आले?
माझं बोलणं झालं त्यांच्याशी आता, ते थोड्या वेळात निघतायत.
नाही झालं तोंड बनवून?
हो.
चला मग आपण जाऊया बाप्पाला आणायला.
अरे पण चैतन्य येतोय ना.
तो जॉईन करेल आपल्याला ऑन the way.
बरं बरं कल्पना, आम्ही जाऊन येतो. हा, तोपर्यंत तुम्ही सगळी तयारी करून ठेवा. हं? चल चल चल, चल. हा, चल. आलो आम्ही.
हो.
सुमन, 9 वाजून गेले. गणेश चतुर्थीला जायचं ना सुभेदाराच्याकडे, वाट बघत असेल ते.
हो, एवढे पेढे आणि मोदक भरते, मग निघूया आपण.
नवरा कुठे तुझा? गणेश चतुर्थीला सुभेदाराच्याकडे जायचं, लक्षात तरी आहे ना त्याच्या?
हो भाऊजी, ते केव्हा सुटले होते, आवडलं असेल त्यांचं एव्हाना.
नागराज, नागराज.
हा दादा.
अरे हे काय, अजून कपडे बदलून तयार नाही झालेलास? येणार आहेस ना?
नाही नाही नाही, मी आवरून येतो ना. झालं काय, माझी एक अर्जंट मीटिंग आहे, ती उरकून लगेच तुमच्या मागे थोड्या वेळात येतो. हा.
Tharla tar mag या मालिकेचा आजचा म्हणजेच 1 सप्टेंबरचा भाग तुम्ही ऐकत आहात मंडळी. And I am very sorry for yesterday. कालचा भाग ना त्यांनी खूपच उशिरा पाठवला. घरात मंडळी गौरीची तयारी सुरू असताना कालचा रिव्ह्यू एवढ्या उशिरा आल्यावर देणं मला अशक्य होतं, त्यामुळे मी कालचा रिव्ह्यू देऊ शकले नाही. त्यासाठी मी तुम्हाला सगळ्यांची माफी मागते, खरंच I am very sorry. आणि माझ्या गौराईचा व्हिडिओ मी आपल्या या एपिसोडच्या शेवटी देते, नक्की बघा. हं, तर बघा, Tharla tar mag या मालिकेमध्ये पूर्ण प्रयत्न सुरू आहेत या कल्पना आणि सायलीला एकत्र आणण्याचा, आणि आज सायली कल्पनाचं मनोमिलन आपल्याला दिसलंय. तर सुरुवातीला आजच्या भागाच्या सुरुवातीला अस्मिता मुद्दाम कल्पनाताईंना चिडवत असते. काय ग मम्मा, मी सायलीला बोलते याचा राग येतोय का तुला? या त्यावर या कल्पनाताई म्हणतात, अस्मिता तू या दिवसामध्ये चांगलं वागत बोलत नाहीयेस ना, याचा राग येतोय मला. आणि अस्मिता आता ना जरा शांत बस. प्रतिमा त्याला मजा येते बरं का हे सगळे भांडणं बघून. कल्पनाताई म्हणतात, अगं प्रतिमा, भाऊजी नाही आले अजून? प्रतिमा त्या म्हणतात, अगं झालंय बोलणं माझं त्यांच्याशी, ते निघतायत थोड्या वेळात. अर्जुन म्हणतो, डॅड झाली आहे का तुमची तयारी? चला ना आपण गणपती आणायला जाऊयात. प्रतापराव म्हणतात, अरे चैतन्य येत होता ना अर्जुन? अर्जुन म्हणतो, अरे डॅड तो आपल्याला ऑन the way join करेलच, चला ना तुम्ही लवकर डॅड. प्रतापराव म्हणतात, बरं बरं चल बाबा चल. ए कल्पना, अगं आम्ही गणपती आणायला चाललोय बरं. आता प्रतापरावांनी त्यांना सांगितलं कल्पनाताईंना, आणि अर्जुन आणि प्रतापराव निघालेत गणपती बाप्पा आणायला. सुभेदारांच्या घरी गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे थोड्याच वेळात. आता या सुमनला हे रविराज विचारतात, काय ग सुमन, अगं नागराज कुठे आहे? आपल्याला सुभेदारांकडे जायचंय ना गणपती बसवायला, कुठे आहे नागराज? सुमन म्हणते, हो भाऊजी पेढे आणि मोदक भरते डब्यामध्ये, हे झालं की निघूयात आपण. तेवढ्यात रविराज म्हणतात, अगं हो पण मी विचारतोय तुला, नवरा कुठे आहे तुझा, कुठे गेलाय, आपल्याला जायचंय तिकडे, उशीर होईल ना. सुमन म्हणते, हो भाऊजी अहो ते निघालेच असतील, ते तयारच होते बऱ्याच वेळचे. तेवढ्यात आता नागराज येतोच आणि म्हणतो, काय रे दादा? रविराज म्हणतात, अरे काय रे तू अजून तयार नाही झालास, तू येतोयस ना? नागराज म्हणतो, अरे दादा काय आहे ना की मला जरा काम आहे, माझी जरा मीटिंग, ती उरकली मीटिंग की येतो मी तिकडे सुभेदारांकडे. सुमन त्यांना विचारते नागराजला, काय हो आज सणाच्या दिवशी कोण मीटिंग घेतं? त्यावर नागराज म्हणतो, अगं बाई असतात सणाच्या दिवशी महत्वाची कामं, तुम्ही निघा मी येतोच तिकडे. रविराज म्हणतात, बरं चल बाई सुमन आपण पुढे जाऊयात, तो येईल मागून, चल लवकर आपल्याला उशीर होतोय. आता सुमन मनात विचार करते, ह्यांची कोणाशी मीटिंग असेल बरं? आता रविराज म्हणतात, चल सुमन उशीर होतोय. आणि मग सुमन रविराजांसोबत निघते, हो भाऊजी आवरलं हं, चला निघूयात. सुमन आणि रविराज दोघे पण निघालेत आता सुभेदारांच्या घरी जायला. इकडे सुभेदारांच्या घरात गणपती बाप्पाच्या तयारीची लगबग सुरू आहे. विमल काहीतरी विचारत असते कल्पनाताईंना, हे याच्यात काढू का, ते त्याच्यात काढू का वगैरे वगैरे. तेवढ्यात आता रविराज आणि सुमन पोहोचले सुभेदारांकडे. अश्विन सुद्धा तिथे आहे बरं का, म्हणजे तो फक्त तिथे आहे पण ऍक्च्युली तो कोणाशी काही बोलत नाहीये. तर बघा आता सुमन आणि रविराज आल्या आल्या सायली म्हणते, काका आले तुम्ही, सुमन काकू आलात बरं झालं. आता सुमन म्हणते, हो बेटा, अगं मधुभाऊ बरे आहेत ना, त्यांची काळजी करू नको, आता बाप्पामुळे सगळं छानच होणार आहे.
त्यावर सायली म्हणते हो सुमन काकू. त्यावरती आता लगेच कल्पनाताई म्हणतात काय गं सुमन, अगं नागराज भाऊजी नाही आले? रविराज म्हणतात अहो वहिनी त्याची ना महत्वाची मीटिंग होती, कसले कामं करतो काय करतो त्याचं त्यालाच माहिती, मी काही त्याच्या कामामध्ये लक्ष घालत. सायली विचारते रविराजांना, रविराज काका तुमच्यासाठी कॉफी आणू का? आता रविराज म्हणतात नाही गं सायली, आता मी तुझ्या हातचे डायरेक्ट मोदकच खाणार आहे. आता सगळेजण खुश आहेत बरं का, पण आता मध्ये सुमनला जरा टेन्शन आलंय आणि सुमन प्रतिमात्याकडे बघायला लागते आणि प्रतिमात्या तिचा चेहरा जरा वाचतात, म्हणजे त्यांच्या लक्षात येतं हिच्या चेहऱ्यावर काहीतरी टेन्शन आहे, म्हणून त्या अशा भुवई उडून तिला असं खुणवतात, काय गं काय झालं? मग सुमन अशी स्माईल करते आणि म्हणते नाही नाही काही नाही झालं. अस्मिता म्हणते तुम्ही दोघे उभे का, बसा ना, डॅड आणि अर्जुन गणपती आणायला गेलेत, येतीलच एवढ्यात. आता या कल्पनाताई अश्विनला म्हणतात अरे अश्विन, अरे यांना फोन लाव ना, बघ ना रे कुठवर आलेत. आता अश्विन ऐकून ना ऐकल्यासारखं करतो कल्पनाताईंचं. कल्पनाताई त्याला पुन्हा म्हणतात ऐकतोयस ना रे अश्विन, पण अश्विन किती उद्धट सारखा वागतोय बघा ना. बिचाऱ्या कल्पनाताई त्यांना कानकोंडच होतं रविराजांसमोर. पण तेवढ्यात अर्जुन आणि प्रतापराव आलेत, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा जयघोष करून अर्जुन आणि प्रतापरावांनी गणपती बाप्पाचं आगमन केलंय. आणि आता गणपती बाप्पा सुभेदारांच्या घरात आलाय. त्यांनी छान असं गणपती बाप्पाचं औक्षण वगैरे केलं, सायलीने केलं, म्हणजे तुकडा पाणी ओवाळलाय गणपतीवरनं आणि मस्त वाटतंय हा प्रेक्षकांनो. घरात सण असले ना की वेगळंच चैतन्य वाटतं खरंच. आमच्या घरातही गौरी बसल्यात, इतकं मस्त वाटतं ना प्रेक्षकांनो, एक मन प्रफुल्लित होऊन जातं, प्रसन्न होतं आणि काहीतरी पॉझिटिव्ह करायची प्रत्येक वेळेला ऊर्जा मिळत असते आपल्या सणवारात. गणपतीला स्थानपन्न केलंय अर्जुनने आणि अस्मिताला खुणवतो आता आणि मग अस्मिता लगेच म्हणते आता गणपती बाप्पाची स्थापना कोण करणार? प्रतिमा त्या रविराज काका आणि तन्वीने केली होती ना मागच्या वर्षी पूजा, आठवतंय ना? तसं पाहायला गेलं तर तन्वी म्हणजे प्रियाने काही पूजा केली नव्हती, प्रिया झोपूनच होती. तर रविराज तेच सांगतात तन्वी तर गेल्या वर्षी झोपूनच होती आणि आता ते सगळं दृश्य आपल्याला व्हिज्युअलाइज करून दिलंय. ते नाही का तिने सायलीसाठी झोपेचं औषध मिसळलं होतं तर तेच पिऊन ती झोपी गेली होती. मग प्रतापरावांनाही ते आठवतं, ते म्हणतात आणि हो ती तर झोपी गेली होती, मग सायलीनेच प्रतिष्ठापना केली होती तुमच्यासोबत, ते प्रसंग मागच्या वर्षीचे आपल्याला व्हिज्युअलाइज करून दिलेत. प्रतापराव म्हणतात मी काय म्हणतो या वर्षी जर सायलीने प्रतिष्ठापना केली तर काय ग कल्पना, नाही म्हणजे अर्जुन आणि सायलीने करू द्यात जोडीने पूजा. लगेच अस्मिता म्हणते काय हो डॅड, त्या सायलीचा किती पुळका आहे हो तुम्हाला, नाही प्रतिमा आत्या आणि रविराज काका आहेत ना इथे, ह्या दोघांनाच करू देत पूजा, या सायलीची कशाला लुडबुड. आता या कल्पना त्यांचा पारा चढतो, त्या म्हणतात ए अस्मिता कशाला मध्ये मध्ये लुडबुड करतेस ग, पूजेचा मुहूर्त टळला नाही गेला पाहिजे. अस्मिता म्हणते टळू देत मुहूर्त टळला तर, पण या मुलीने गणपतीची स्थापना करायची नाही म्हणजे नाही. आता इथे जर अटीतटीचा सामना सुरू झालाय, आजचा भाग त्यांनी छान दाखवलाय बरं का मंडळी. आता अस्मिता म्हणते काही झालं तरी या सायलीने अजिबात पूजा करायची नाही, हं, ही या घरची कोणीच लागत नाही, मग ही कुठल्या हक्काने पूजा करणार आहे. शेवटी अर्जुन म्हणतो बरं बरं अस्मिता ताई हरकत नाहीये, तुला नकोय ना माझ्या बायकोने पूजा करणं, ठीक आहे काही हरकत नाही, माझी बायको पूजा नाही करणार, सिनियर आणि प्रतिमात्या तुम्ही दोघी मिळून करा बरं पूजा. या क्षणाला सायली काहीच बोलत नाही, प्रतिमात्या अर्जुनकडे बघतच राहतात. अर्जुन म्हणतो सिनियर कर ना रे पूजा. रविराज म्हणतात अरे अर्जुन पण. आता प्रतिमात्या त्यांना खुणवतात. अर्जुन म्हणतो अरे it's okay senior, हरकत नाहीये, तू पूजा केली काय आणि आम्ही केली काय. पण आता बघा हा कल्पनाताईंना ते असह्य झालंय, त्यांना असं वाटतंय काही झालं तरी आपल्या सुनेनेच पूजा करायला हवी. आता प्रतिमात्या आणि रविराज पुढे जाणार तेवढ्यात या कल्पनाताई म्हणतात थांबा. आणि प्रेक्षकांनो इथून पुढचा सीन थोडासा स्किप करू नका, कसला सुंदर दाखवलाय त्यांनी हा सीन. कल्पनाताई आता राग राग सायलीकडे बघतात आधी आणि मग त्यांचा मोर्चा वळतो अस्मिताकडे. आता कल्पनाताई अस्मिताला खूप ओरडतात बरं का आधी आधी तर ते सायलीकडे बऱ्याच वेळ बघतात. आता कोणाला काही कळेच ना नेमकं कल्पनाताईंना काय झालंय आणि त्या काय रिॲक्ट करणार आहेत. त्यामुळे अर्जुन, अस्मिता, प्रतापराव तिघे एकमेकांना खाणाखुणा करत असतात. आता या कल्पनाताई अस्मिताकडे बघतात आणि जरा राग रागच बघतात. अस्मिताला त्या म्हणतात अस्मिता तुझं सगळं ऐकून घेत असते ना म्हणून तुझं वागणं जरा जास्तीच विचित्र वाढलंय, काय ग घरातलं वातावरण कशासाठी बिघडवतेस ग अस्मिता, तुझ्यावरती आम्ही हे संस्कार केलेत का ग अस्मिता. आता बघा प्रेक्षकांनो थोडासा मध्ये त्यांनी महिपत आणि नागराजचा सीन मध्ये मध्ये दाखवलाय नेहमीप्रमाणे, नाही का ते असे मध्ये सीन कट करून दुसरा सीन दाखवतात, तर बघा आता महिपत आणि नागराजची अगदी महत्वाची मीटिंग चालू आहे. त्यावरती आता आता काय सांगायचं ते तुम्ही समजून घ्या. आता महिपत म्हणतो, "हे बघा नागराज शेठ, तुमच्या त्या वहिनीला गोळ्या द्यायच्या प्रकरणात अडकले नाही बरं झालं, नाही ऐन वेळेवर त्या चिचुंद्रीवर शेकलं ना ते प्रकरण, त्या प्रियावर ते प्रकरण शेकलं ते बरं झालं. आता आपल्याला गाफील राहून चालणार नाही नागराज शेठ, कारण त्या अर्जुन सुभेदारच्या लक्षात आलंय काहीतरी गडबड आहे म्हणून. त्या अर्जुन सुभेदारला कळलंय नागराज शेठ, त्या अर्ध्या मेंदूच्या बाबतीत काहीतरी गडबड आहे. हळूहळू तो सुभेदार अपघातापर्यंत पोहोचला नाही म्हणजे झालं. नागराज म्हणतो, मला पण तीच भीती वाटते महिपत. महिपत म्हणतो, त्यापेक्षा जास्ती ना मला त्या चिचुंद्रीची भीती वाटते. तिच्यावर लागलेला डाग ती कधी केव्हा पुसल आपल्याला कळणार पण नाही नागराज शेठ. नागराज म्हणतो, प्रियाचं तर टेन्शन आहेच राव, पण मला ना आता माझ्या बायकोचं टेन्शन आलंय. काल ना प्रेक्षकांनो त्या सुमनने बोलता बोलता मुद्दा महिपतचा विषय काढलेला असतो रविराजांकडे, त्यामुळे नागराजला आता संशय येतोय सुमनचा. महिपत म्हणतो, बायकोचं कशाला टेन्शन घेताय नागराज शेठ, तुम्ही तर सांगितलं की तुमच्या बायकोने आपल्याला बोलताना नाही पाहिलं म्हणून. नागराज म्हणतो, अरे तसंच वाटत होतं मला, पण आता संशय वाटतोय की तिने आपल्याला पाहिलं असावं. नागराज म्हणतोय, मला संशय येतोय यार, तिने आपल्याला नक्की बघितलंय बोलताना. महिपत विचारतो नागराजला, हे कशावरून वाटतंय तुम्हाला नागराज शेठ? नागराज म्हणतो, अरे बघ ना, काल बोलता बोलता तुझा काही विषय नसताना तिने मुद्दाम तुझा विषय काढला रे, म्हणजे तिने जर आपल्याला बघितलं नसतं तर हा विषय निघाला नसता ना. पाहिलं का प्रेक्षकांनो, नागराजला पण माहितीये की त्याची बायको किती भोळी आणि किती बावळट आहे, म्हणजे तो स्वतः म्हणत असतो ना हे वाक्य, म्हणून आपलं आठवून दिलं, म्हणजे तो त्याच्या बायकोला अगदी व्यवस्थित ओळखतो. तर बघा आता सुभेदारांचा बॅक टू सीन आलाय. सुभेदारांच्या घरात कल्पनाताई प्रचंड तापल्या आहेत, संतापल्या आहेत. अस्मिताला ओरडा दिल्यानंतर त्या सायलीकडे मान वळवतात आणि सायलीला म्हणतात, काय ग सायली, तुला एक अक्कल नाही का? ही अस्मिता एक मूर्ख आहे, पण तुला काही कळत नाही का? प्रतापराव म्हणतात, अगं अगं हे कल्पना, अगं काय करतेस, अगं जरा थांब, अगं पूजा होऊन जाऊ दे, मग बोलूयात या विषयावर निवांत. कल्पना ते प्रतापरावांनी ओरडतात, त्या म्हणतात तुम्ही जरा थांबाव, बोलू नका मध्ये. आता त्या सायलीचा हात धरतात आणि तिला त्या टेबल भोवती प्रदक्षिणा घालून आणतात. आता हे त्यांनी का केलं असेल हे मला नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मला काही समजलंच नाही. सायलीचा हात धरून त्यांनी त्या टेबल भोवती तिला गोल का फिरवलं? बरं फिरवलं फिरवलं आणि पुन्हा जिथे ती उभी होती तिथेच तिला असं आणून म्हणजे चिडचिड करून असं तिला म्हणतात ना, म्हणजे असं फेकलं म्हणा किंवा रागाने द्वेषाने असं तिला उभं केलं. पण सीन मात्र सुंदर दाखवला त्यांनी. हा, आता सायली मान खाली घालून उभी, कल्पनाताई तिला जेव्हा असं गोल गोल फिरवत असतात तेव्हा सगळेच कल्पनाताईंना थांबवायचा प्रयत्न करतात, पण कल्पनाताई काही कोणाचं ऐकत नाही. त्या सायलीला असं गोल फिरवून आणतात त्या टेबल भोवती आणि म्हणतात, हे सगळे मला थांबवायचा प्रयत्न करतात पण तुझं तोंड बंद ते बंद. काय ग, आपल्या घरावर कोणाची वाईट नजर पडली तर तू वाघीण होतेस ना? त्या सायलीशी बोलतात बरं का. आता हे सगळं प्रेक्षकांनो सगळे जण या दोघींकडे पाहतच राहतात. कल्पनाताई पुढे म्हणतात, तुला जेव्हा त्रास होतो तेव्हा मूग गिळून गप्प का राहतेस ग? सायली कल्पनाताईंकडे बघतच राहते आणि अर्जुन, प्रतापराव, अस्मिता या सगळ्यांना कळतंय कुठेतरी त्यांचा प्लॅन वर्क झालाय. खरंच मंडळी प्लॅन वर्क झालाय. आणि पुन्हा एकदा त्यांनी मध्येच महिपतचा सीन दाखवलाय. मगाशी नागराज म्हणला ना की माझ्या बायकोला शंका आली आहे, त्यावर महिपत म्हणतो, नागराज शेठ असं झालं असल तर ते गाफील राहून चालणार नाही आपल्याला. बायकोच्या मनात एक जरी संशयाची बी पडली तर त्याचं भलं मोठं झाड व्हायला टाइम लागत नाही नागराज शेठ. नागराज म्हणतो, अरे हे सगळं ऐकलं ना, अरे मला वाटायला लागलं आता अर्जुन सुभेदारपेक्षा माझीच बायको डेंजर आहे. महिपत त्यावर म्हणतो, आता नाहीये तुमची बायको डेंजर, पण भविष्यात होऊ शकते. ओ नागराज शेठ, कान, नाक, डोळे, घसा सगळं उघडं ठेवा, बायकोला हलक्यात घेऊ नका. 113% जमाना वैऱ्याचा आहे नागराज शेठ, लक्षात ठेवा. पुन्हा आता सुभेदारांचा सीन दाखवलाय. रविराज म्हणतात, काय हो वहिनी, अहो तुम्हीच असं वागायला लागलात तर कसं चालायचं? कल्पनाताई म्हणतात, का का आता मलाच का बोलताय? ही कशी वागते ते बघा ना. ही मला म्हणू शकते ना की आई तुम्ही जे वागताय ते तुमच्या स्वभावात नाहीये, एवढं तर ही मला बोलू शकते ना. सायलीला कळेच ना काय झालंय कल्पनाताईंना. कल्पनाताई आता पुढे खूप सुंदर वाक्य बोलतात. कल्पनाताई म्हणतात, आई तुमच्या रागाचा मला त्रास होतोय, एवढं तर ही मला बोलूच शकते ना. काय ग सायली, माझं तू सगळं सगळं वागणं सहन करतेस, एवढी सहनशक्ती तू कुठून आणतेस सायली? गेल्या 4 दिवसापासून पाहते मी तुझे सासरे तुझा रागराग करताय, पण तू मात्र गप्प बसतेस सायली. आता या कल्पनाताई बोलत असताना प्रत्येकाच्या चेहऱ्याचे एक्सप्रेशन खूप सुंदर दाखवतात. कल्पनाताई सायलीला पुढे म्हणतात, अस्मिता तुला वाटेल तसं बोलतीये तरी तू गप्प बसतीयस का? का सायली, का गप्प बसतेस तू? सायलीच्या डोळ्यात आता पाणी आलंय. आणि मग कल्पनाताई म्हणतात, तू या घरची मोठी सून आहेस सायली, सायली तू या घरची मोठी सून आहेस, कोणी जर चुकत असेल तर त्याला त्याच्या चुका दाखवणं तुझा हक्क आहे सायली, तरी सुद्धा तू सतत मान खाली घालून असतेस का सायली का? प्रतिमा त्या अर्जुन प्रतापराव सगळे एकमेकांकडे बघताना दाखवलेत या क्षणाला. आता अस्मिता मुद्दाम म्हणते, ममा तुला एवढं चिडायला काय झालं ग? मी तर एवढंच बोलले की सायलीने गणपती बाप्पाची पूजा, आता तिचं वाक्य तर पूर्ण होऊ देत नाहीत कल्पनाताई. आणि म्हणतात, अस्मिता तू गप्पा बस, आता एक अक्षरही बोलू मी बघते ना आता सायलीला गणपतीची प्रतिष्ठापना करण्यापासून कोण अडवतंय ते. आणि आता कल्पनाताई तिथे असलेलं पूजेचं ताट सायलीच्या हाती देतात आणि आता सायलीला ती पूजा करायला सांगतात. पण हा प्रसंग त्यांनी अतिशय सुंदर दाखवलाय प्रेक्षकांनो. काय झालंय की पूर्णाजी गेल्यामुळे जरा पोकळी निर्माण झाली आहे, कारण पूर्णाजी हे पात्र आपण आपल्या हृदयस्थानी ठेवले होते प्रेक्षकांनो. साहजिक आहे, पूर्णाजी नाही ते वठवलेच तसे होते. प्रत्येकाला असं वाटतंय की आपली आजीच इथे नाहीये. पूर्णाजी नसल्याने बरीच मोठी पोकळी निर्माण झाली आहे, पण बाकीचे सगळे कलाकार अगदी जीव ओतून काम करतायत. आणि I know हे सगळे कलाकार, या सगळ्या कलाकारांचं पात्र आपल्या सगळ्यांना एवढं मनापासून आवडतं ना प्रेक्षकांनो, की अशा चांगल्या वाईट या मालिकेमध्ये जे काही ते प्रसंग दाखवतात ना तेव्हा आपल्याला ते प्रसंग आपलेसे वाटतात. तसाच हा प्रसंग त्यांनी दाखवलाय. कल्पना आणि सायली या दोघींचं मनोमिलन त्यांनी दाखवलंय, ते एवढं छान वाटलंय ना बघायला प्रेक्षकांनो. आपसुकच माझ्या डोळ्यातून सुद्धा पाणी आलंय. आणि मला माहितीये माझ्या बऱ्याच मैत्रिणी आज बिझी असतील ना, आज गौराईचं पूजन आहे, आज गौराईला जेव खाऊ घालण्यात येतं, नैवेद्य दाखवण्यात येतो, बरीच तयारी असते. माझ्या घरी सुद्धा तीच तयारी आहे आणि आमच्या घरच्या महालक्ष्मी संध्याकाळी जेवतात. तुमच्या घरच्या महालक्ष्म्यांचं पूजन आगमन कसं झालं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर बघा आता कल्पनाताईंनी तिथे असलेली पूजेची थाळ घेतली आणि या सायलीला त्यांनी पूजा करावयास सांगितली आहे, पण अतिशय सुंदर पद्धतीने त्या सायलीशी बोलल्यात. त्या सायली जवळ जातात आणि म्हणतात, सायली मोठी माणसं सुद्धा चुकतात ग, अगं माझा माझ्या रागावर ताबा नव्हता ग सायली, तुझे गुण दिसत असून सुद्धा मी गप्पच राहिले, अगं या घराला लागलेली कीड तू दूर केली आहे सायली. आता जेव्हा त्या असं बोलतात तेव्हा अश्विन त्यांच्याकडे जरा राग राग बघतोय. कल्पनाताई पुढे म्हणतात, सुभेदारांचा गणपती बसवणं ही माझी सून म्हणून नाही तर माझी मुलगी म्हणून मी तुला सांगतेय, माझी लेक म्हणून तुझा हक्क आहे सायली, सुभेदारांचा गणपती बसवणं हा तुझा अधिकार आहे. आता असं म्हणून त्यांनी ती पूजेची थाळ तिच्या हातात देतात त्या सायलीच्या. तेव्हा सायली खूप रडते आणि म्हणते, आई किती दिवसांपासून मी तुमचे हे वाक्य ऐकायला आसुसली होती, मला माहित होतं आई तुमचं प्रेम फार दिवस असं लपून राहणार नाही. कल्पनाताई म्हणतात, हे सगळं तू आता दुरूनच बोलणार आहेस का सायली? अगं तुझ्या आईला मिठी पण नाही मारणार का? सायलीचा ऊर भरून आलाय आणि कल्पनाताईंचा सुद्धा. आता प्रतिमा त्या अर्जुन सगळे खुश झाले आहेत. सायली आई म्हणून आता कल्पनाताईंना घट्ट मिठी मारते आणि कल्पनाताईंचे पापे सुद्धा घेते. खूप छान दाखवलाय हा प्रेक्षकांनो आजचा भाग. खरं तर आपण बिझी आहोत पण वेळात वेळ काढून नंतर का होईना आपण हा रिव्ह्यू नक्की बघा, आवडेल तुम्हाला बघायला आणि टीव्हीवर बघायला तर आवडेलच, प्रश्नच नाही. तर आता या कल्पनाताई सायलीला खूप वेळ जवळ घेतात, तिचे सुद्धा त्या खूप पापे घेतात आणि सायली सुद्धा त्यांचे. काय भारी दाखवलंय ना प्रेक्षकांनो, अतिशय सुंदर. म्हणतात ना रक्ताची नाती खूप घट्ट असतात, तसंच काहीतरी दाखवलंय त्यांनी. आणि आता अर्जुन, सायली सगळे सगळे खुशमखुश झालेले आहेत आणि आपण सगळे प्रेक्षक सुद्धा. एकदाच कल्पनाताई आणि सायली या दोघींचंही मनोमिलन दाखवलं म्हणजे बॅक टू कल्पनाताई आता आल्यात. आपल्याला इथून पुढे मायाळू कल्पनाताई दिसणार यात शंकाच नाहीये. अर्जुन आणि अस्मिताचा प्लॅन फायनली वर्क झालाय. अर्जुनच्या डोळ्यात पण पाणी आलंय बरं का प्रेक्षकांनो. आणि हा भाग त्यांनी इथे संपवलाय. आता पुढच्या भागामध्ये आपल्याला बरेच ट्विस्ट आणि टर्न पाहायला मिळणार आहेत. अर्जुन आता गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करतो, सायली त्याच्या सोबतीला जोडीला आहेच, पण अर्जुनच्या मनामध्ये आरती करताना सतत काहीतरी गोंधळ सुरू आहे. अर्जुन आता आरती झाल्यानंतर कुसुमच्या म्हणजे मधुभाऊंच्या आश्रमात जाणार आहे आणि तिथे ते लाल गाठोडं शोधणार आहे. बरीच शोधाशोध केल्यानंतर चैतन्य, कुसुम आणि अर्जुन या तिघांनाही ते लाल गाठोडं सापडलेलं नाहीये. हा, आता चैतन्य सुद्धा अर्जुनच्या या सगळ्या प्लॅनमध्ये सहभागी झालाय बरं का. कुसुम, चैतन्य आणि अर्जुन तिघे मिळून आता शोध लावणार आहे सायलीच्या खऱ्या आई बाबांचा. काय वाटतंय मंडळी, खरंच त्यांना कळेल का की रविराज आणि प्रतिमा सायलीचे खरे आई वडील आहेत? मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता वेळ आली आहे माझ्या घरच्या गौराई दाखवण्याची. तुम्हाला मी माझा एक छोटासा व्हिडिओ शेअर करते. काल भरपूर धावपळ झाली प्रेक्षकांनो, मला माहिती आहे बऱ्याच मैत्रिणींची पण झालीच असेल, पण घरामध्ये सण असले ना प्रेक्षकांनो की खरंच एक वेगळंच वातावरण असतं. डोकं शांत ठेवून सगळ्या गोष्टी केल्या की चिडचिड होत नाही, सगळ्या गोष्टी कशा सुंदर होतात. डोक्यामध्ये छान प्लॅनिंग ठेवायचं आणि सगळी तयारी करायची. शेवटी सगळं काही आपल्याला आपल्या घरासाठीच करायचं असतं की नाही. बघा माझा हा व्हिडिओ थोडासा फॉरवर्ड करून तुम्हाला टाकलाय. गौराईची तयारी ह्या अशा पद्धतीने मी केली आहे. आता सांगा बरं मला रिव्ह्यू द्यायला कसा बरं वेळ मिळणार होता. आणि तसंही प्रेक्षकांनो आपले सण उत्सव या गोष्टींना पहिली प्रायोरिटी द्यायलाच हवी ना. तर बघा आमच्या महालक्ष्मी आज संध्याकाळी जेवतात, त्यामुळे मला सकाळी वेळ मिळालाय आजचा रिव्ह्यू देण्याचा. कशा वाटल्या माझ्या गौराई मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आमचा रिनोव्हेट केलेला हॉल सुद्धा तुम्हाला थोडासा दिसणार आहे लवकरच. माझ्या घराचा पूर्ण व्हिडिओ मी दिवाळीच्या वेळेला तुम्हाला नक्की माझ्या घराचा पूर्ण व्हिडिओ दाखवेल. तर कशा वाटल्या माझ्या गौराई मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या गौराईची प्रतिष्ठापना झाली आहे का तेही मला नक्की सांगा. मैत्रिणींनो तुम्हा सगळ्यांना गौराईच्या पूजनेच्या आगमनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता ठरलं तर मग या मालिकेमध्ये काय काय ट्विस्ट आणि टर्न येणार आहेत हे आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये कळेलच. आजचा एपिसोड आवडल्यास नक्की लाईक करा आणि आज स्पेशली लाईक करा. एवढी सणवाराची दगदग असताना तुम्हाला रिव्ह्यू दिलाय मी आज, काल दिला नाही त्याबद्दल क्षमा असावी, पण आज दिलाय त्यामुळे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया उद्या पुन्हा एकदा, तोपर्यंत टेक केअर मंडळी, धन्यवाद.
आणि तू गप्पा राहतेस का सायली, का? अगं तू या घरची मोठी सून आहेस. जर का कोणी चुकत असेल ना तर त्यांना त्यांची चूक दाखवून देण्याचा तुला हक्क आहे, पण तरी तू मान खाली घालूनच राहतेस.
मम्मा, तुला एवढं चिडायला काय झालं ग? मी सायलीला एवढंच म्हणाले की तिने पूजा.
अस्मिता, तू आता एक अक्षर बोलू नकोस. मी बघते ना सायलीला गणपतीची प्रतिष्ठापना करण्यापासून आता कोण अडवते ते. मोठी माणसं सुद्धा चुकतात का सायली? अगं माझा माझ्या रागावर ताबा नव्हता. तुझे गुण दिसत असून सुद्धा मी गप्पच राहिले.
अगं या घराला लागलेली कीड तू दूर केलीस. सुभेदारांचा गणपती बसवणं ही माझी सून म्हणून नाही, तर माझी लेक म्हणून तुझा हक्क आहे सायली. किती दिवस माझे गाणे ऐकायला हसले होते आई, पण मला माहित होतं, मला माहित होतं तुमचं प्रेम फार दिवस असं लपून नाही राहणार. आणि हे तू सगळं दुरूनच बोलणारच ना, आईला कधी पण नाही मावणार. आई.
चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळी म्हणे नामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या करुण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै.
आश्रमातल्या बाकी सगळ्या मुलांचं गाठोडं आपल्याला सापडलं, फक्त सायली आणि प्रियाचं गाठोडं गायब आहे. हे कसं शक्य आहे?